नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव आजचे, आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य टाका. मग चला तर जाणून घ्या महाराष्ट्राचे सोयाबीन बाजार. आज आलेला महाराष्ट्रातील सोयाबीन बाजार भाव. पहिली बाजार समिती देवणी, सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 53 क्विंटलची, कमीत कमी दर 3820 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3910 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4001 रुपये क्विंटल. सोनपेठ सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 62 क्विंटलची, कमीत कमी दर 3650 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3830 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 3851 रुपये क्विंटल. सिंधी सेलू सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 717 क्विंटलची, कमीत कमी दर 3650 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3800 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 3900 रुपये क्विंटल. काटोल सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 250 क्विंटलची, कमीत कमी दर 3000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3550 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 3880 रुपये क्विंटल. सिंदखेड राजा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 150 क्विंटलची, कमीत कमी दर 3700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3900 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4000 रुपये क्विंटल. मंगळूरपेठ सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 1444 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3750 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 3995 रुपये क्विंटल. सेनगाव सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 58 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3800 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 3900 रुपये क्विंटल. औराद शहाजानी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 921 क्विंटलची, कमीत कमी दर 3850 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3925 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4000 रुपये क्विंटल. लोणार सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 495 क्विंटलची, कमीत कमी दर 3700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3825 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 3951 रुपये क्विंटल. देऊळगाव राजा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 60 क्विंटलची, कमीत कमी दर 3000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3600 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 3825 रुपये क्विंटल. चांदूर बाजार सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 367 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3750 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 3850 रुपये क्विंटल. वणी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 286 क्विंटलची, कमीत कमी दर 3320 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3700 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 3870 रुपये क्विंटल. मलकापूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 655 क्विंटलची, कमीत कमी दर 3125 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3655 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 3905 रुपये क्विंटल. मूर्तिजापूर सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 1060 क्विंटलची, कमीत कमी दर 3280 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3595 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 3905 रुपये क्विंटल. जिंतूर सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 79 क्विंटलची, कमीत कमी दर 3751 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3851 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 3911 रुपये क्विंटल. हिंगोली खानेगाव नाका सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 163 क्विंटलची, कमीत कमी दर 3650 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3750 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 3850 रुपये क्विंटल. वर्धा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 213 क्विंटलची, कमीत कमी दर 3590 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3825 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4040 रुपये क्विंटल. वाशिम अनसिंग सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 300 क्विंटलची, कमीत कमी दर 3700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3800 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4000 रुपये क्विंटल. वाशिम सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 2400 क्विंटलची, कमीत कमी दर 3530 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3700 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4041 रुपये क्विंटल. चिखली सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 430 क्विंटलची, कमीत कमी दर 3601 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3810 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4031 रुपये क्विंटल. अकोला सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 1780 क्विंटलची, कमीत कमी दर 3400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3890 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4050 रुपये क्विंटल. जालना सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 1501 क्विंटलची, कमीत कमी दर 3100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3900 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 3950 रुपये क्विंटल. लातूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 8627 क्विंटलची, कमीत कमी दर 3650 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4151 रुपये क्विंटल. लासलगाव निफाड सोयाबीनचा वाण पांढरा, आवक 185 क्विंटलची, कमीत कमी दर 3511 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3870 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 3905 रुपये क्विंटल. मेकर सोयाबीन लोकल, आवक 410 क्विंटलची, कमीत कमी दर 3400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3800 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 3900 रुपये क्विंटल. नागपूर सोयाबीन लोकल, आवक 475 क्विंटलची, कमीत कमी दर 3600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3937 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4050 रुपये क्विंटल. मेहकर सोयाबीन लोकल, आवक 410 क्विंटलची, कमीत कमी दर 3400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3800 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 3900 रुपये क्विंटल. अमरावती सोयाबीन लोकल, आवक 3999 क्विंटलची, कमीत कमी दर 3725 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3795 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 3865 रुपये क्विंटल. सोलापूर सोयाबीन लोकल, आवक 31 क्विंटलची, कमीत कमी दर 3700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4015 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4030 रुपये क्विंटल. मोर्शी सोयाबीन लोकल आवक 304 क्विंटलची, कमीत कमी दर 3600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3725 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 3850 रुपये क्विंटल. तुळजापूर सोयाबीन लोकल आवक 75 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 3900 रुपये क्विंटल. पाचोरा सोयाबीन लोकल आवक 30 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3825 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 3850 रुपये क्विंटल. चंद्रपूर सोयाबीन लोकल आवक 56 क्विंटलची, कमीत कमी दर 3400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3800 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 3820 रुपये क्विंटल. मांजलगाव सोयाबीन लोकल आवक 321 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3800 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 3930 रुपये क्विंटल. लासलगाव विंचूर सोयाबीन लोकल आवक 648 क्विंटलची, कमीत कमी दर 3000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3850 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 3939 रुपये क्विंटल. लासलगाव सोयाबीन लोकल आवक 461 क्विंटलची, कमीत कमी दर 2000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3900 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 3931 रुपये क्विंटल. तरी होते 6 मार्च 2025 आजचे महाराष्ट्राचे सोयाबीन बाजार भाव आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. मग भेटूया नवीन सोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.